रेडी. मराठी डिक्टेशन एकशे चाळीस शब्द प्रति मिनिट स्टार्ट. लोकराज्यचा फेब्रुवारी महिन्याचा अंक आपल्या हाती देताना अतिशय आनंद होत आहे. रोजच्या संघर्षात जगण्यासाठी उमेद देणाऱ्या मान्यवरांचे स्मरण करण्याची संधी देणारा हा फेब्रुवारी महिना. परकीय अंमलात झुगारून स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज, स्वच्छतेचे पुजारी संत गाडगेबाबा, संत सेवालाल महाराज, बाळशास्त्री जांभेकर, संत रविदास महाराज, कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांचे जन्मदिवस या महिन्यात येतात. या थोर व्यक्तींच्या स्मृती आपणा सर्वांना स्फूर्तिदायी ठरणाऱ्या आहेत. परिच्छेद. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जनकल्याणाचा वसा विश्ववंद्य मानला. महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी वाटचाल सुरू केली. विकासाचे परिणाम समजल्या जाणाऱ्या अनेक निर्देशकात महाराष्ट्र अव्वलस्थानी आहे. परिच्छेद. उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत तर विधान परिषदेत शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दोन हजार चोवीस पंचवीस वर्षाच्या एकूण खर्चासाठी सहा लाख पाचशे बावीस कोटी रुपयांची तरतूद असलेला अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. अर्थसंकल्पामध्ये चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे अठ्ठावन्न कोटी रुपयांची महसुली जमा आणि पाच लाख आठ हजार चारशे ब्याण्णव कोटी रुपयांची महसुली खर्च दाखविण्यात आला आहे. महसुली तूट नऊ हजार सातशे चौतीस कोटी रुपयांची तर राजकोषीय तूट नव्याण्णव हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांची अंदाजित करण्यात आली आहे. या अर्थसंकल्पात चार महिन्याचे लेखानुदान मंजुरीसाठी ठेवण्यात आले आहे. परिच्छेद. या अंतरिम अर्थसंकल्पात शाश्वत, पर्यावरणपूरक, सर्वसमावेशक विकास साधण्याच्या दृष्टीने रोजच्या धोरणाला गती देण्यास प्राधान्य दिले आहे. तसेच शेतकरी, कष्टकरी, महिला, विद्यार्थी, युवक, मागासवर्गीय, आदिवासी, अल्पसंख्याक, उद्योजक, व्यापारी, व्यावसायिक अशा समाजातील सर्व घटकांना न्याय आणि विकासाची संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला आहे. परिच्छेद.
Marathi Steno Academy तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. दररोज नवनवीन डिक्टेशन मिळवण्यासाठी आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका.